अ, नमस्कार, मी दीपाली रणवरे, Riyansh multitrade private लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहेत. तर ते अभियान राबवताना आम्ही काकूंना रियांश अमृत ज्यूस हे अ, आम्ही अमृत ज्यूस आमच्या कंपनीचं दिलेलं होतं. तर काकूंना काय आजार होता, क त्यांनी काय उपचार घेतले, त्यांना कधीपासून होता, हे आपण त्यांना विचारूयात आणि त्यांना काय रिझल्ट आला हे देखील त्यांना विचारूयात आपण. अ, तर काकू, तुमचं नाव सांगता?
हम्म, महादेवी ढोकळे.
आणि तुम्हाला अ, काय आजार होता?
सोळाशे.
सोरायसिस. कधीपासून होता?
तीस वर्ष.
तीस वर्षापासून. म्हणजे बघ बघू शकता आपण की तीस वर्षापासून काकूंना सोयरासिस हा आजार होता. तर त्याच्यासाठी तुम्ही का- काय काय उपचार घेतले होते, कधीपासून घेतलेले होते?
भरपूर घेतले तर सारखे सुरूच होते हा.
भरपूर. म्हणजे त्यांचे उपचार कंटिन्यू चालूच होते, पण त्याच्यातनं तुम्हाला कितपत रिझल्ट आलेले होते?
चालू. ती ब हो, कमी व्हायचे, परत जास्त व्हायचं, कमी जास्त.
येस. परत या तेवढ्या पुरतं थांबायचं आणि परत एकदा उद्भवायचं.
हं.
तर अ, तुम्हाला रियांश अमृत ज्यूस चालू केल्यापासून तुम्हाला काय वाटतं, किती रिझल्ट आला?
आला पन्नास टक्के तरी आला.
पन्नास टक्के काकूंना रिझल्ट आला. आणि तुमचा आता किती महिन्यात आला साधारण तुम्हाला? आता कोर्स चालू आहे तुमचा, तर किती महिन्यात आला तुम्हाला साधारण? एक महिना, दीड महिना?
दोन दोन महिने.
दोन महिन्यामध्ये.
दोन महिने हा.
दोन महिन्यामध्ये काकूंना पन्नास टक्के रिझल्ट आलेला आहे आणि आता काकूंचा कोर्स देखील अजूनही चालू आहे.
हं.
तीन महिन्याचा कोर्स कंप्लीट व्हायचा आहे. तर अशा प्रकारे काकूंना खूप छान रिझल्ट आलेला आहे आणि काकूंचाच रिझल्ट बघून अं, जे काका आहेत त्यांनी सुद्धा स्वतःसाठी अमृत ज्यूस चालू केलेला आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही देखील इतरांना सांगू शकता की इतके छान रिझल्ट येत आहेत अमृत ज्यूसमुळे. तर अ, तुम्ही देखील इतरांना सांगा आणि अ, हे अ, अभियान जे आहे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं की घरोघरी आरोग्य देण्याचं काम आम्ही जे करतोय त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही मदत करा. Thank you so much.